राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आहेत. निवडणूक आयोगाच्या या विषयाबद्दल आज ते या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. सर, काय विषय? राष्ट्रवादी पक्ष शिंदे जोमाने यामध्ये सहभागी आहे.
आमचा प्रश्न एवढाच आहे की लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हे आंदोलन आहे. हे आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत. ही सुरुवात आहे आणि देशाच्या लोकशाहीच्या हितरक्षणासाठी पहिलं आंदोलन हे महाराष्ट्रातून आणि मुंबईच्या लढाऊ भूमीतून होत आहे. मला वाटतं ही आग आहे, आता ही आग पेटेल आणि देशभरामध्ये याची क्रांती होईल.
नक्कीच. या ठिकाणी सर तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसचा सहभाग थोडा अल्प प्रमाणात दिसतोय, काय वाटतं याबद्दल?
असं आहे, आम्ही सगळ्या सत्तारूढ पक्षाला सुद्धा सांगितलं या मोर्चामध्ये सामील व्हा. शेवटी निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. लढाई कोणीतरी सुरू करायला लागते आणि ती लढाई सुरू झाल्यानंतर आपोआप त्याला लोकांचा प्रतिसाद मिळतो. आजच्या मोर्चाचं वैशिष्ट्य एवढंच आहे, लोकांमधली तीव्र भावना आज देशभरामध्ये आणि जगामध्ये पोहोचवली जाईल.
सर, बीजेपीचं मूक आंदोलन सुरू झालेलं आहे, याबद्दल काय म्हणणार?
असं आहे की बीजेपी राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीच्या मोर्चाला कधीपासून हे प्रवक्ते झाले मला कळत नाही. बीजेपी कधीपासून प्रवक्ते झाले निवडणूक आयोगाची? निवडणूक आयोगाच्या विरोधात आमची लढाई आहे. ही लढाई आमची लढाई बीजेपी कुठल्या प्रमाणे घ्यावं लागले मला कळत नाही.
तर पाहिलं असेल, शशिकांत शिंदे यांनी वक्तव्य केलं आहे की निवडणूक आयोगाचं प्रतिनिधित्व हे निवडणूक आयोगाचं प्रतिनिधित्व हे भाजपाने कधीपासून घेतलेलं आहे. lok shevay मराठीकरिता अनिल काकडे, मुंबई.
मुंबईत मोर्चा निघालेला आहे राज ठाकरेजींचा आणि उद्धव ठाकरेजींचं. मला एवढंच विचारायचं आहे की आज तुम्ही जे म्हणतात आहे की मतांची चोरी केली, लोकसभामध्ये जेव्हा लोकांचे पराभव झाले तेव्हा तुम्हीच तुमचे शब्द आहे की लोकशाही जिवंत आहे, आणि विधानसभा तुम्ही पराभूत झाले तेव्हा तुम्ही म्हणतात की लोकशाहीची हत्या झाली. तर माझा प्रश्न आहे उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरे साहेबांना की राज ठाकरे साहेब, तुम्ही उद्धव ठाकरेजींसोबत येण्यापूर्वी तुम्ही म्हणायचे की मस्जिदवरचे भोंगे काढा, हनुमान चालीसा लावा, हातात भगवा घ्या, हातात दंडे घ्या, आणि आज त्याच ठाकरेजींसोबत, उद्धव ठाकरेजींसोबत तुम्ही बसल्या आणि तेच उद्धव ठाकरेजी म्हणतात की हे लोक आणि आपण भाऊ भाऊ आहे. आणि पहिले तुमची विचार काय होती आणि आता काय विचार आहे? फक्त एकच विचार आहे की दुकानदार उघडे राहावा, त्याच्याकरिता तुम्ही दोघं भाऊ एक आलेले आहे. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे भाऊ म्हणून, एक परिवार म्हणून की तुम्ही सोबत आले, पण विचारांसाठी आले असते तर बाळासाहेबांना खूप चांगलं वाटलं असतं. मी तुम्हाला एवढंच सांगेल की आज तुम्ही रोडावर हात जोडण्यासाठी, मतं मागण्यासाठी बाहेर आलेले आहे. एक वेळ अशी येणार आहे उद्धव ठाकरेजींवर की एवढे मजबूर झाले आहे की ते प्रत्येक घरी जाऊन मतं मागण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे. तर मी एवढंच म्हणेन पूर्ण महाराष्ट्राची जनताला की ठाकरेजींचं सगळ्यांनी पाहिलेलं आहे गेल्या किती वर्षापासून.
टोमणे मारण्यासाठी ते काम करतात आणि फक्त दुकानदारी चालू राहावे याच्याकरिता आजचा हा मोर्चा आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा प्रतीक तोच आज दिसत आहे की यांना लोकांचे प्रगतीसोबत काहीच घेणं देणं नाही, यांना यांच्या राजकारणाची दुकानं कसे चालू राहील, फक्त त्याच्यासाठी आजचा मोर्चा आहे.